तथागत भगवान बुद्ध आणि थोर महापुरुषांचा आदर्श तसेच भारतीय संस्कृती, विज्ञान आणि तंत्रज्ञान या त्रिसूत्रींचा अवलंब करत पाथर्डी येथील द बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलची वाटचाल सुरू आहे. अध्यक्ष सिद्धार्थ इंगोले, प्रिन्सिपल कल्पना इंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली स्कूलची वाटचाल सुरू आहे. या पार्श्वभूमीवर भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून विशेष सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी स्वयंदीप ग्रुपचे अध्यक्ष उत्तमराव आढाव, सुनील बागुल, कोमल कर्डक यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी विद्यार्थ्यांनी गुलाब पुष्प देऊन पाहुण्यांचं स्वागत केलं. त्यानंतर महापुरुषांचा प्रतिमेचं पूजन झाल्यानंतर ध्वजारोहणाचा सोहळा पार पडला. पाहुण्यांच्या हस्ते तिरंग्याला सलामी दिल्यानंतर सामूहिक राष्ट्रगीत झाले. त्यानंतर धम्मवंदनेचे सूर शाळेच्या आवारात घुमले होते.
शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
पाहुण्यांचा सत्कार झाल्यानंतर अध्यक्ष सिद्धार्थ इंगोले यांनी बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलच्या वाटचालीचा आढावा घेतला.
बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल अ, जे की बोधिवृक्ष बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेमार्फत चालवली जाते, आपल्या नाशिकमध्ये जवळपास अ, तीन ब्रँचेस आहेत आणि अ, दोन ब्रँचेस अजून अ, सुरू होत आहेत. अशा प्रकारे आपण पाच ब्रँचेस रन करणार आहोत. या प्रत्येक ब्रँचेसमध्ये C B S E pattern हा राबवला जातो आणि सी बी एस ई पॅटर्नची फीज जर बघितली तर नाशिकमध्ये खूप सारी आहे, परंतु आपल्याकडे मीडियम क्लासनीही सी बी एस ई पॅटर्नमध्ये उतरावं यासाठी अ, बोधिवृक्ष बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेमार्फत चालवल्या जाणाऱ्या सर्व स्कूल्समध्ये फीस ही अत्यंत कमी आहे आणि त्यामुळं पुअर फॅमिलीतून आलेले विद्यार्थी, मीडियम क्लासमधून आलेले विद्यार्थी easily C B S E पॅटर्नमधून शिक्षण घेऊन अ, मोठे बनू शकतात. त्यासाठी आज रोजी आमच्या प्रकारे अ, आमच्या सर्व शाळांमध्ये आज रोजी इंडिपेंडन्स डे सेलिब्रेट होत आहे आणि हा इंडिपेंडन्स डे पाथर्डीच्या शाळेतही अ, कशा प्रकारे सेलिब्रेट होत आहे हे आपण पाहतच आहात. त्यामध्ये आज रोजी हा पूर्ण इंडिपेंडन्स डे आमच्या तिसरीच्या वर्गांनी म्हणजे थर्ड स्टँडर्डच्या स्टुडंट्सनी पूर्ण अँकरिंग केलेली आहे आणि त्यांची इंग्लिशची फ्लुएन्सी आणि हे सर्व बघितलं तर तुम्हाला आमच्या शाळेचा एक ग्राफ समज अ, लक्षात येईल. तर अशा प्रकारे आम्ही विद्यार्थ्यांना अशा प्रकारचं चांगलं, जास्तीत जास्त शिक्ष चांगलं शिक्षण कसं देता येईल याकडे आमचं लक्ष असतं आणि ते आम्ही त्या स्टेपवर विद्यार्थ्यांना नेत आहोत, घेऊन जात आहोत, त्यांना तशा प्रकारे गाईड करत आहोत आणि त्यांचं नॉलेज दिवसेंदिवस वाढत आहे. आमचे विद्यार्थी हे स्टारसारखे पूर्ण नाशिकमधून चमकत आहेत आणि त्यांची क्युरिओसिटीनुसार तुम्ही जर बघितलं तर त्यांची क्युरिओसिटी कशा प्रकारची आहे हे तुम्हाला त्यांच्या डान्समधून दिसेल. आणि आपल्याकडे ॲडमिशन्स जे आहेत तर ॲडमिशन्स खूप दुरून दुरून आपल्याकडे ॲडमिशन्स येतात, म्हणजे ॲडमिशनची संख्या आता आपल्याकडे वाढलेली आहे आणि खूप सारे ॲडमिशन्स होत आहेत. भर भरघोस असा सर्व पॅरेंट्सकडून प्रतिसाद मिळत आहे, त्याबद्दल सर्व पॅरेंट्सचे सुद्धा आभार आहे आणि सर्वांना हॅपी इंडिपेंडन्स डे.
स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रांगणात देशप्रेमाचे वातावरण होते. विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा साकारल्याने अवघा भारत देश जमला असल्याचं चित्र निर्माण झालं. विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करून उपस्थितांची मनं जिंकली. तर यावेळी विविध करमणुकीचे कार्यक्रम सादर करण्यात आले.
Khushi Satish Panchal. My school name is Buddhist International School. I study in senior K G. Today is fifteen August. fifteen August, we are celebrate and Independence Day. Thank you and Jai Bhim. And Jai Bhim everyone. My name is Sambodhi Satish Paikra. My school name is Buddhist International School. I study in senior K G. Today is fifteen August. Thank you and Jai Bhim. Morning everyone. My name is Asam. I study second standard. My school name is Buddhist International School. First of all, I wish you all a very happy Independence Day. Today is fifteen August and we are celebrating one hundred seventy-nine Independence Day. nineteen forty-seven, India got freedom from the British rule. This day reminds us the sacrifices. Thank you, Jai Bhim.
शाळेच्या प्रगतीचा वेग पाहता भावी पिढीच्या करिअरला इथे निश्चित दिशा असल्याची भावना उत्तमराव आढाव यांनी व्यक्त केली.
एकोणऐंशी इंडिपेंडंटच्या बुद्धिस्ट शाळेतील सर्व विद्यार्थी, त्याचप्रमाणे पालक, शिक्षक वृंद आणि येथील सर्व ग्रामस्थांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. या बुद्धिस्ट शाळेचा रोपटं आपल्या इंगोले सर आणि इंगोले मॅडमने लावून त्याचं त्यांनी वटवृक्षात असं रूपांतर केलेलं आहे. शाळेची प्रगती भरभरून होत आहे. मुलं चांगलं शिक्षण घेतात. मला मी तर ह्या कार्यक्रम बघून भारावून गेलो की एवढे एवढे छोटे छोटे मुलं खूप नॉलेजेबल आहे आणि त्यांना सगळ्या समाजाचं, सगळ्या राष्ट्रीय पुरुषांच्या सगळ्या सणावळ्या अमुक सगळं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या महान कार्याला त्यांना मी जयभीम करतो.
बदलत्या काळात भारताचा सुजाण नागरिक इथे घडेल असा आशावाद प्रिन्सिपल कल्पना इंगोले यांनी व्यक्त केला.
का तिकडचं? जय भीम. फर्स्टली स्वातंत्र्य दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. नेहमीप्रमाणे आजचाही दिवस आपल्या स्कूलमध्ये चांगल्या प्रकारे सेलिब्रेट झालेला आहे. तसेच अ, मुलांचे स्पीचेस, डान्स वगैरे घेऊन आजचा प्रोग्राम आपण इथे समाप्त केलेला आहे. परत एकदा अ, स्वातंत्र्य दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
या प्रसंगी सुरेखा जमधडे, कविता जाधव, जया कटारे, नीलम भालेराव, रेश्मा पठाडे, निकिता इसवे, आम्रपाली कांबळे आणि शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालक उपस्थित होते. दरम्यान या दिनाचे औचित्य साधत देविदास गायकवाड आणि दिलीप कांबळे यांनी स्कूलला दोन संगणक भेट म्हणून प्रदान केले. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.